बांधवांनो, आपल्या प्रशिक्षणार्थ्याच्या कायमस्वरूपी रोजगाराच्या प्रश्नासंदर्भात संकटमोचक म्हणून ज्यांना सध्या महाराष्ट्रामध्ये पाहिलं जातं ते आपले माननीय नामदार गिरीश महाजन यांच्यासोबत आमची मनमोकळी आणि दिलखुलास चर्चा झालेली आहे. आणि या चर्चेमधून बाबांनी काही मुद्दे सांगितले, हरिभाऊ राठोड साहेबांनी काही मुद्दे सांगितले, साबळे साहेबांनी काही सांगितले, अनुप सरांनी काही मुद्दे सांगितले, आम्ही काही सुचवले. काहीतरी कोर्टाचा निर्णय आहे म्हणे की अशा प्रकारे आता काही तुम्हाला रोजगार देता येणार नाही, म्हणजे सरकारला झापलंय म्हणे की तुम्ही कशाही योजना काढता आणि काय हे तुम्हाला, म्हणजे म्हणलं ही अडचण सरकारची आहे. निवडणुकीच्या अगोदर जर सरकारनं याचा पूर्ण सांगोपांग विचार करून जर योजना काढली असती तर हा गोंधळ निर्माण झाला नसता. जुन्या जी आर मधला चार पॉईंट पाच चा जो मुद्दा आहे, ज्या आस्थापनेमधला गरज असेल आणि त्या आस्थापनेनं जर डिमांड केली, मागणी केली तर त्यांना त्याच ठिकाणी रोजगार देता येईल असं त्या जुन्या जी आर मध्ये आहे, हे त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्यांनी सांगत होते, ते चाळीसगावचे आमदार होते मंगेश चव्हाण, ते पण बोलत होते की आता ह्या सग-, पण त्यांना आम्ही हे सांगितलंय की महाराष्ट्रातल्या दहा लाख युवकांना वर्षामध्ये तुम्ही बेरोजगारांना रोजगार देणार अशा प्रकारची घोषणा तुम्ही केलेली आहे.
मंगेश चव्हाण.
तुम्ही शासना कोणत्या निकषामध्ये, कोणत्या नियमामध्ये, कोणत्या माध्यमातून या बेरोजगारांना रोजगार देता येईल याचा तुम्ही प्रामुख्यानं विचार करा. आणि त्यांनी आपल्याला सांगितलंय की आता मला काही मी या खात्याचा डिपार्टमेंटचा मंत्री नाही, पण नक्कीच मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर हा विषय मी उद्या टाकेन, आज किंवा उद्या. आणि यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जाता येईल आणि हा मार्ग यांचा प्रश्न कसा सोडवता येईल याविषयी मी निश्चितच पॉझिटिव्ह भूमिका घेईन. तर या भूमिकेचं सुद्धा नहीं मामू नकटे मामू काय नहीं मामू से नकटा मामू अच्छा, मामूच नसला तर नकटा सुद्धा चालतंय.
नकटा मामू सही.
तसं आजच्या आंदोलनाच्या या गर्दीचा परिणाम हा झालाय, शासन आपणाला कुठलीही नोकरी कायमस्वरूपी देण्याच्या मानसिकतेत नव्हतं, पण आजच्या आंदोलनामुळं शासनाला विचार करण्यास लावणारा आणि छातीत धडकी भरणारा हा विराट असा आझाद मैदानावर मोर वरील मोर्चा आज मुंबईमध्ये धडकल्यामुळं आपले मंत्री गिरीश महाजन यांनी काहीतरी यावर आम्ही त्यांना सुचवलं की यावर एक समिती नेमा, महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना कशा पद्धतीने रोजगार देता येईल त्या पद्धतीचं तुम्ही पूर्ण विविध आस्थापना आणि विविध माध्यमातून या प्रशिक्षण घेतलेल्यांचा सगळा सर्वकष अभ्यास करा आणि ही समिती नेमून या समितीचा अहवाल आल्यानंतर कशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या बेरोजगार लोकांना रोजगार देणार आहात याविषयीचा कार्यक्रम जाहीर करा. त्यांनी त्याला होकार दिलेला आहे. बरोबर आहे बाबा? आता याच्यामध्ये पुन्हा नंतर मी बाजूला जाऊन सांगितलं, ये अंदर की बात है. झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज संस्थाच्या निवडणुका तोंडावर एक भाऊ म्हणलं, हे जर एवढे युवक विरोधात गेले तर तुमचा सुपडा साफ होईल. ती त्यांना जरा थोडीशी भीती, अरे अरे ह्यांचा नंबर लिहून घ्या, आपण आता जरा हे सगळं करू असं त्यांनी केलं. त्याच्यामुळं उद्याच्याला त्यांना संपर्क आमचा होणार आहे, आज पण झाला तर होईल. आम्ही त्यांच्या संपर्कात राहतो आणि कशा पद्धतीनं आपण युवकांना रोजगार देता येईल याविषयी आपण गंभीरपणे आपण पुढची वाटचाल करू. या उपर बाबा पण आताचा अनुभव सांगतील आणि त्यानंतर तुम्ही सगळेजण जे सांगाल ते आम्ही ऐकू. आम्ही सरकारचं नंतर ऐकू, आधी आमच्यासाठी तुम्ही महत्वाचे आहात. कारण आम्हाला जे या ठिकाणी सरकारला बोलायची संधी मिळाली ती तुमच्या ताकदीमुळे, आणि तुमच्या ताकदीचा सदुपयोग झाला पाहिजे. तुमच्या ताकदीचा दुरुपयोग होता कामा नये. तुमची ताकद जमा करायची आणि चार दोन पुढारी जन्माला घालायचे, हे धंदे या प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून आयुष्यात आणि भविष्यात होणार नाहीत याची काळजी आम्ही पाच नेतृत्व घेऊ. नाहीतर काय होईल, तुमच्या माध्यमातून आम्ही पाच नेते घडू. आम्हाला नेते घडायचं नाही, आम्हाला तुम्हाला घडवायचंय. तुमच्या हाताला ज्या दिवशी रोजगार भेटल त्या दिवशी आम्हाला सुखानं झोप लागेल.
म्हणून आपण चिंता करू नका आणि कितीदा यावं आणि कितीदा जावं हे आत्ताच म्हणू नका. दहा दहा वर्ष लढा लढलेत लोक, वीस वीस वर्ष लढा लढलेले तर त्यांचं गणित लागणार गेले. आपला तर सहा महिन्यातलाच लढा. बरोबर आहे का? चुकतंय का? बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळं लगेच भावनिक होऊ नका. आता नाशिकचा तो भाऊ जरा चिडला होता, आम्ही तुमचे भाषण ऐकायला आलो नाही, आम्हाला काहीतरी आज निर्णयच पाहिजे. एवढं पी हळद हो गुरी लगेच होणार नाही, पण आपण जर या गोष्टीचा पाठपुरावा पाठ प्रामाणिकपणे केलो तर एक दिवस आपल्याला शंभर टक्के तुमचा बेरोजगार तरुणाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दृष्टीनं संकटमोचक गिरीश महाजनांच्या सोबत आमची सकारात्मक चर्चा झाली आहे मला तर वाटते. नाहीतर पुन्हा आमच्या पाच नेतृत्वापैकी कोणीतरी एखादी कशाच सकारात्मक काय नाही काहीतरी असं जर म्हणलं तर हे प्रशिक्षणार्थ्यामध्ये दुफळी निर्माण होईल. म्हणून जे आहे ते खरं इथंच बोला. पाचही प्रशिक्षण नेतृत्व जे घडलंय मी खोटं सांगितलंय का ते बी सांगा एक मिनिट. आणि प्रशिक्षणार्थी भावानो, नेतृत्वाचा उदो उदो करू नका. बालाजी पाटील आगे बढो.
आता ते नको, आता कसं झालं नाही, ते राहू दिलं.
आणि एक मिनिट, नाही नाही ऐका ना, एक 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 मिनिट.
नाही, आता विषय कसा आहे,
नाही काय होऊ लागले बाबा तुम्हाला सांगतो आपल्या, नाही नाही ऐकायचं नाही, तुम्ही तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, नाही नाही ऐका की तुम्ही सांगा आपणाला प्रशिक्षणार्थी आपणाला
ते आपण ऐकायचं नाही हो का? तो विषय आपण नेतृत्व समजून समजून आणि तुम्ही मला घेऊ नका कोणी. काय झालंय? हा?
सर सर एक प्रश्न. आम्ही समजा ग्रामपंचायतचं प्रशिक्षण घेतलो, आता त्याचा आमका आम्हाला त्याचा भविष्यात काय उपयोग होईल?
तेच विचारलंय आम्ही.
नाही म्हणजे सरकारी नोकरीमध्ये.
नाही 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 आम्ही आता गिरीश भाऊला तेच सांगितलं की या सरकारी